M M न्यूज विटा. आमच्याकडे लोखंडी पत्रे, कलर कोटिंग पत्रे, सिमेंट पत्रे तसेच चॅनल गर्डर, सळई, लोखंडी अँगल, कडाप्पा, सिमेंट, इतर सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल योग्य दरात मिळेल. श्री सागर पुरोहित तसेच योगेश गुंडेशा, राहणार घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न शहाऐंशी शून्य दोन एकतीस.
भूड तसेच वासंबे या गावांमध्ये नेत्र तपासणी शिबिर तसेच आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संदीपदादा मुळीक, भूड वासंबे गावातील ग्रामस्थ तसेच डॉक्टर, पदाधिकारी उपस्थित होते.
या भूड गावाला हे डोळ्याचं शिबिर आयोजित केलं आहे. तर आज आपले मुख्य डॉक्टर, त्यांचे सहकारी आणि इतर गावातील सर्व ग्रामस्थ आज या सा जयंत जयंत पाटील साहेब यांनी हे जे काही प्रयत्नाच्या प्रयत्नाने आज आपल्या गावात भूड गावाला हे आणण्याचा प्रयत्न केला, तर त्यांना धन्यवाद देणं अति महत्त्वाचं आहे. आता गावातील प्रत्येक मंडळींनी काय कुणाला कोण आजार आहे, कोण डोळं तपासायचं आहे, कोण आहे, पद्धतशीररित्या लाईनप्रमाणे घ्या आणि त्याचा सर्वांनी त्याचा फायदा घ्या. आणि नुसता फायदा नाही तर जे डॉक्टरनी जे जे काही निर्णय घेतला आहे, तुम्हाला सांगितलं आहे, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी ब त्याला स सहकार्य करायचं आहे आणि आपला फायदा करून घ्यायचा आहे. एवढंच सांगून मी आपलं भाषण पुरं करतो.
रघुनाथ शिवराज कदम. हे शिबिर मुळीक साहेब आणि जयंत पाटील यांच्या सहकार्यानं झालं आहे आणि ह्याचा लाभ समजा लोकांनी गा- गावच्या घ्यावा, ही समजायला नम्र विनंती आहे.
मी प्रकाश शामराव कदम, गाव भूड, अ, पोलीस पाटील. आज या भूड या गावामध्ये आपले मुळीक साहेब यांच्या संकल्पनेतून आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा सर्व गोरगरीब अ, व- तरुण आबालवृद्धांनी सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि ही एक चांगली संकल्पना राबविल्याबद्दल मी त्यां मुळीक साहेब व त्यांच्या सर्व टीमना अ, धन्यवाद देतो.
मी सुनीता सूर्यकांत कांबळे, वासुंबे गावचे सरपंच. अ, माननीय जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वासुंबे गावात अ, मोफत नेत्रदान तपासणी, शुगर, बी पी कार्यक्रम राबवलेला आहे. तरी त्यांनी सर्वांनी वासुंबे गावच्या अ, महिला, जेंट्स लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
माझे नाव शोभा भागवत गुरव, वासुंबे उपसरपंच. जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर रा राबवण्यात आलेलं आहे. तरी गावात गावातील सर्व लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
मी वासंबे गावचा ज्येष्ठ नागरिक हरिश्चंद्र मारुती पवार. आपल्या गावामध्ये Shreyas charitable Shreyas charit charitable trust Vita यांच्या वतीने डोळे तपासणी मोफत शिबिर उपस्थित आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी, ज्येष्ठ लोकांनी, महिला मंडळांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच सर्वांनी इथे येऊन आपली काय आरोग्याची तक्रार असेल ती नोंद करून तपासणी करून घ्यावी.